नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शालेय विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार मिळावा म्हणून राज्य शासनाने पुरवठा करण्यात येणाऱ्या काळा बाजारात विकणाऱ्या बागलकोट जिल्ह्यातील दोघांना अटक करून त्यांच्याकडून सुमारे 2 किमती वाहने आणि 1 किलोप्रमाणे असणारी 3750 दुधाची पाकिटं कागवाड पोलिसांनी जप्त केलेली असून अधिक तपास सुरू ठेवला आहे. सदर आरोपी आणि वाहन बागलकोट जिल्ह्यातून महाराष्ट्रातील गणेशवाडी येथील दूध केंद्रावर विक्रीसाठी घेऊन जात असताना ही कारवाई करण्यात आली. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की बागलकोट जिल्ह्यातील 3 आरोपी 2 वाहनांमधून कर्नाटक राज्य शासनाने शालेय विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार मिळावा म्हणून पुरवठा करण्यात येणाऱ्या नंदिनी दुधाचे पाकिट रात्रीच्या वेळी बेकायदेशीर वाहतूक करून महाराष्ट्रातील दूध आणि दुधावर प्रक्रिया करणाऱ्या व्यावसायिकांना पुरवठा करण्यासाठी घेऊन जात असताना रात्रीच्या वेळी वाहनाची कसून तपासणी केली असता सदर कारवाई करून त्यामध्ये तिघा आरोपींना अटक करून त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.